पंतप्रधान नरेंद्र मोदी सध्या नवी मुंबईत दाखल झालेले आहेत आणि थोड्याच वेळात शिवडी ते न्हावाशेवा उड्डाण पुलाचं त्यांच्या हस्ते उद्घाटन पार पडेल. नवी मुंबई विमानतळ परिसरात मोदींचं भाषण सुद्धा पार पडणार आहे. तर महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय, मोदी यांचा नवी मुंबईत सध्या आगमन झालेलं आहे आणि थोड्याच वेळात शिवडी ते न्हावाशेवा उड्डाण पुलाचं त्यांच्या हस्ते उद्घाटन पार पडेल आणि नवी मुंबई विमानतळ परिसरात मोदींचं भाषण सुद्धा पार पडणार आहे. तर अगदी थोड्याच वेळात त्यांचं तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्या सोबत आहेत. ओम, सध्या मोदी नवी मुंबईत दाखल झाल्याचं समजतंय, काय सध्याचं वातावरण आहे?
गौरी, पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबईत दाखल झालेत.
हम्म, हम्म. बर.
I N S शिखरावर त्यांचं हेलिकॉप्टर लँड झालंय असं कळतंय.
हम्म.
आता ते रस्ते मार्गाने फ्रीवेच्या माध्यमातून इथपर्यंत प्रवास करतील. त्यानंतर फ्रीवेवरून जो इंटरकनेक्टर देण्यात आलाय त्या इंटरकनेक्टरच्या माध्यमातून ते अटल सेतूवर त्यांचा ताफा रवाना होईल. अटल अटल सेतूवर ते प्रवास करतील.
हम्म. हम्म.
अटल सेतूवरती एक एक्झिबिशन, एक प्रदर्शन वरती लावण्यात आलेलं आहे.
हम्म.
त्यामध्ये अटल सेतूचे एकंदर कशा प्रकारे बांधणी, रचना आणि एकंदर सगळी प्रक्रिया कशी पार पडली, या सगळ्या पुलाचं बांधकाम कसं झालं, या सगळ्याबद्दल माहिती दिली जाईल. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या ताफ्यासकट नवी मुंबईला, जिथे विविध कार्यक्रमांचं उद्घाटन आणि लोकार्पणाचा कार्यक्रम ठेवण्यात आलाय, त्या ठिकाणी दाखल होतील.
हम्म.
कार्यक्रम पार पडेल, पंतप्रधान नरेंद्र मोदी सभेला संबोधित करतील आणि मग ते सहा वाजेच्या सुमारास मुंबईतून दिल्लीकडे प्रस्थान करतील, असं सध्याचा आपल्याकडे कार्यक्रम आलेला आहे.
हम्म. हम्म.
माझ्या मागे तू पाहू शकतेस ज्याप्रमाणे पोलिसांचा तगडा बंदोबस्त, अगदी अतिशय तगडा बंदोबस्त इथे लावण्यात आलाय.
हम्म. हम्म.
अधिकारी तुम्हाला दिसतील. सकाळपासून अधिकाऱ्यांची तैनाती करण्यात आलेली आहे. सी आर सी एफ असेल, मुंबई पोलीस दल असेल आणि गृह विभागाचे वरिष्ठ पोलीस अधिकारी असतील, ते या तैनातीमध्ये सकाळपासून आहेत. पुढे बॅरिगेटिंग करण्यात आले. रस्त्यावर, मुख्य रस्त्यावर जे बॅरिगेटिंग करण्यात आले त्यापासून आतमध्ये कोणालाही प्रवेश दिला जात नाहीये.
हम्म.
त्यामुळे अतिशय व्ही व्ही I P movement आहे. त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीनं खूप महत्वपूर्ण अशी यंत्रणा लावण्यात आली आहे.
हम्म. हम्म.
दुसऱ्या बाजूला जर आपण या प्रकल्पाच्या संदर्भात बोलायचं झालं तर अत्यंत महत्वाकांक्षी प्रकल्प, राजकीय वादाचा खूप मोठा त्याला एक किनार आहे, राजकीय वादाची मोठी किनार आहे. देवेंद्र फडणवीसांच्या काळात सुरू झालेला प्रकल्प, त्यानंतर महाविकास आघाडी सरकारमध्ये ज्या काही घड हालचाली झाल्या, त्यानंतर एकनाथ शिंदेच्या सरकारने या प्रकल्पाला वेग दिला आणि आता अखेरीस अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर आता हा प्रकल्प पूर्ण झालाय आणि अवघ्या काही मिनिटांमध्ये, काही क्षणांमध्ये पंतप्रधानांच्या हस्ते या ऐतिहासिक पुलाचं लोकार्पण होणार आहे.
हो.
गौरी.
हम्म, हम्म. नक्कीच ओम, असंच आपल्यासोबत जोडलेले राहा. तर आमचे प्रतिनिधी ओमकार वाबळे सुद्धा आपल्याला या संदर्भातली माहिती देत आहेत. ओमकार, मोदी सध्या मुंबईत दाखल झालेले आहेत आणि थोड्याच वेळात त्यांच्या हस्ते शिवडी ते न्हावाशेवा उड्डाण पुलाचं उद्घाटन सुद्धा पार पडेल.
ओमकार, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
अगदी आत्ताच थोड्या वेळात नरेंद्र मोदी या ठिकाणी पोहोचतील. सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या अटल सेतूवरून ते जाणार आहेत त्याच्या एंडिंगला म्हणजे नवी मुंबईच्या साईडला वेगवेगळ्या ठिकाणी आता पारंपरिक खेळ खेळले जात आहेत. काही ठिकाणी काही ठिकाणी पंजाबी लोक नृत्य करतायत. तर आपल्याकडे दिसतंय की आता गोंधळी पार्टी आली ठाण्यावरून इथे, जी गोंधळी पार्टी संबळ असेल किंवा त्यांच्याकडे तुणतुणं असेल असे पारंपरिक वाद्य घेऊन नाचतायत. त्यांच्यासोबत तरुणी दिसत असतील. या तरुणी.
तर उदय सामंत बोलतायत, थेट जाऊयात.
होतोय आणि यामुळं फार मोठा औद्योगिक क्षेत्रामध्ये बदल होईल, टुरिझममध्ये बदल होईल, व्यापार क्षेत्रामध्ये बदल होईल. एवढा जेन गेम चेंजर हा प्रोजेक्ट आहे.
सर, तुम्ही कोकणातून जेव्हा मुंबईत येतात, मुंबई नवी मुंबई लागल्यापासूनही तुम्हाला अडीच तास प्रवास जो आहे तो मंत्रालयात किंवा तुमच्या शासकीय निवासस्थानी पोहोचायला करायला लागत होता, आता तो कमी होणार आहे, कसं बघतात?
माझं ठीक आहे, माझ्या जिल्ह्यातल्या माझ्या मतदारसंघातल्या आशीर्वादानं मी कॅबिनेटमध्ये कॉन्वॉय असतो, त्याच्यामुळे मी लवकर पोहोचू शकतो, तरी मला दोन तास लागतात. आणि माझा सर्वसामान्य कोकणवासी आहे त्याला तीन तास लागतात. आज तीन तासानं कोकण या पुलामुळे जवळ आलंय आणि म्हणून शिंदे साहेबांना, देवेंद्रजींना आणि अजितदादांना मला मनापासून धन्यवाद द्यायचे.
सर, या दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळावर आज कार्यक्रम पार पडतोय. मोदींचे बॅनर आहेत, अमित शहांचे बॅनर आहेत, बाळासाहेब ठाकरेंचे बॅनर आहेत आणि त्याच जोडीला जर पाहिलं तर एकंदरीत आनंद दिघेंचे बॅनर आहेत आणि श्रीरामांचेही फलक जे आहेत तिथे लावलेले पाहायला मिळतात. एकंदरीत हे लोकसभेचं रणशिंग म्हणावं का?
जी भावना आमची सगळ्यांची आहे त्यांच्या प्रती फोटो.
तर आपण सध्या ही न्हावाशेवावरील दृश्य पाहतोय, ज्या ठिकाणी मोदी शिवडी येथे या सेतूचं उद्घाटन करून प्रवास करणार आहेत आणि प्रवास करून ते न्हावाशेवा इथे पोहोचतील आणि त्याच ठिकाणी त्यांच्या स्वागताची जय्यत तयारी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पारंपरिक वस्त्र परिधान करून लोकनृत्य या ठिकाणी सादर केली जात आहेत आणि त्यांच्या स्वागतासाठी इथे अनेक लोक जमलेली आपण पाहतोय. तर मोदी सध्या मुंबईत दाखल झालेले आहेत. अगदी थोड्याच वेळात त्यांच्या हस्ते शिवडी ते न्हावाशेवा उड्डाण पुलाचं उद्घाटन पार पडेल आणि त्यानंतर ते याच सेतूवरून प्रवास करतील आणि न्हावाशेवा येथे येतील. आणि न्हावाशेवा येथे आपण ही तेथील दृश्य पाहू शकतो, ज्या ठिकाणी आपल्याला त्यांच्या स्वागतासाठी जय्यत तयारी केली गेल्याचं पाहायला मिळत आहे. तर पारंपरिक पद्धतीने इथं सध्या त्यांच्या स्वागतासाठी अनेक लोक सज्ज असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर पारंपरिक नृत्य सादर करून त्यांचं स्वागत करण्यात येणार आहे. तर मोदींच्या हस्ते अनेक विकास कामांचं सुद्धा लोकार्पण पार पडणार आहे आणि त्याआधी आपण न्हावाशेवा येथील ही दृश्य पाहतोय.
नवी मुंबईच्या बाजूला तिथे मोदी इथूनच येऊन त्या पुढच्या सभेला जाणार आहेत.